तर मित्रां तर मित्रांनो, आपण रॅन्डमली पाच लोकांचे इंटरव्ह्यू घेणार आहोत की जे विद्यार्थी चांगले परफॉर्मन्स केलेत किंवा ज्यांचं ग्राउंड वीक पडलेलं आहे ते रॅन्डम. आता एक मित्र मला गटलाच गटला. तर मित्रा, तू इकडल्या साईडला थांब, म्हणजे थोडं उजेडात येशील. तर अं, मित्र आपला भेटलेला आहे आपल्याला. मित्रा, कुठून आलाय मित्रा तू?
कोल्हापूर जिल्हा, शाहूवाडी तालुका, बांबुडे गाव.
हा,
सैदापूर, बांबुडे जवळ सैदापूर गाव आहे.
तुला किती किती मार्क आले ग मित्रा ग्राउंडला? ग्राउंडवर कधी आला होता? म्हणजे एक दिवस अगोदर आला होता का?
सहा वाजता आलेलो, काल सहा वाजता आलेलो.
नाही नाही, क- अं, कधी आला तू ग्राउंडवर? कधी आला? ग- काल आला का आज आला होता? परवा दिवशी आला होता? काल आला, एक दिवस अगोदर आला, आराम केला इथं.
आराम केला, राहण्याची उत्तम सोय आहे.
हा, राहण्याची एकदम व्यवस्थित सोय असल्यामुळं तुला ग्राउंड किती वाजता तुला लाईनीत लागावं लागलं?
साडेचार वाजता लागलो.
साडेचार वाजता लाईनीत थांबला. आणि तुझं ग्राउंड किती वाजता संपलं मित्रा? एक अंदाजे साडेआठ, साडेआठच्या अगोदरच. म्हणजे तुम्ही पाहू शकता, इथं राहण्याचा फायदा असा आहे की तुमचा ग्राउंड हा लवकरात लवकर लाईनला लागल्यामुळं लवकरात लवकर तुम्ही ग्राउंड देऊ शकता. ग्राउंड दिल्यामुळे तुमचे दो, एक दोन मार्क प्लस मध्ये राहतात. कारण आता जे आता जे विद्यार्थी आता उन्हात ग्राउंड देत आहेत त्यांचे पण मी तुम्हाला इंटरव्ह्यू घेऊन अं, पुढचे व्हिडिओ अपलोड करेल मित्रा. मित्रा, धन्यवाद तू दिलेल्या ब- माहितीबद्दल. हॅलो, तर मित्रांनो, हा विद्यार्थी घेतला. मित्रा, तू कुठला आहेस?
बीडून आलेलो आहे मी.
बीड वरून आलाय. मार्क किती आले तुला?
मला टोटल छत्तीस मार्क झालेले आहेत.
छत्तीस मार्क झाले, म्हणजे थोडेसे कमी आले तुझ्या उद्देशाने.
हो हो हो.
तर कशात कमी आले तुला?
मला गोळ्यात कमी आले.
गोळा कमी गेला.
हो, अठरा मार्काचे.
आणि सोळाशे सोळाशे म्हणजे चांगला आहे तुझं.
हा, हो, चांगलं.
स- गोळा म्हणजे थोडस वीक आले.
थोडस वेळ आले.
आ, तू किती वाजता इथं लाईनीत लागला होता?
मी चार वाजता लागलो लाईन.
चार वाजता लागल्यामुळे तुझं ग्राउंड लवकर झालं.
लवकर झालं सकाळ पहाटे.
आता उन्हात पोरं पळतायत, त्याचं अठरा अठरा ज्याचं मार्क आहे त्याचं सोळा येईल, सोळा ज्याचं असेल त्याचे चौदा येईल.
आता त्यांना तर मार्क थोडे कमी यायला लागले, सोळा पंधरा चौदा. त्याच कमी चौदा येते.
त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर उठून
लवकर लाईन लागत हे काम विद्यार्थ्याचं चांगलं करायला लवकर लवकर लावून
हा विद्यार्थ्यांना काय तेवढंच सांगण्यात येईल की तुम्ही लवकरात लवकर अं, ल-
आपला फायदा होतोय. उशीर लागला तर तोटा होतोय, मार्क कमी येतात पोरांना.
हा, चालेल मित्रा, तू दिल्याबद्दल तू दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद मित्रा, आणि आपण तुला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद मित्रा. Akash rathod police bharti. मित्रा, ग्राउंड झालं का? तर आपले विद्यार्थी मित्र जे आहेत ग्राउंड देऊन येत आहेत सध्या. मित्रा मित्रा ग्राउंड झालं का तुझा? किती मार्क आले?
कमी आल्या.
अं, तरी किती अंदाजित तुझे? अडोतीस. अडोतीस मार्क मित्राला आले. तो किती वाजता इथं आला होता मित्रा?
मी दोन वाजता लागलो नंबर.
एक एक मिनिट, माईक धर. लाईट चालू राहते का नाही कंटिन्यू बघत राहा, बंद पडले तर सांगशील मला. तर हा मित्र मित्राला अडोतीस मार्क पडलेले आहेत. तो किती वाजता कि- म्हणजे कोणत्या दिवशी इथं आला होता मित्रा?
मी सव्वीस तारखेला आलो तिथे.
सव्वीस तारखेला आणि तुझा ग्राउंड अठ्ठावीस ला होता.
हो.
म्हणजे एक दोन दिवस अगोदर येऊन तू आराम केला.
हो.
म्हणजे अं, धावपळीत ग्राउंड कमी पडू नये या उद्देशाने तू एक दिवस अगोदर येऊन इथं आराम केला.
हो.
तर चालेल मित्रा. तर मार्क किती आले तुला?
अडोतीस.
अडोतीस मार्क. तर अं, कशात कमी आले मित्रा तुला?
मला शंभर मध्ये दोन मार्क कमी आले.
बारा मार्काचा शंभर पडला का?
गोळा माझा दहा मार्काचाच रेग्युलर आहे, पण मग स्पाईक नसल्यामुळे शंभरला दोन मार्क कमी आले.
हा, अठराला किती आले? हे शंभरला
अं, अं, दहा मार्क.
शंभरला शंभर अं, नाही नाही आपलं सोळाशेला
सोळाशेला अठरा मार्क.
अठरा मार्क. म्हणजे cast कोणती तुझी?
पाच अठरा टाइम आला मार्क. S C.
S C मध्ये. म्हणजे ब- बसण्याचे चान्सेस आहेत तुझे.
हो.
तर पाहू शकता मित्रांनी, मित्रांनी चांगला परफॉर्मन्स केलेला आहे. अडोतीस मार्क म्हणजे चांगले आहे मित्रा. धन्यवाद, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा मित्रा.
धन्यवाद.
चालेल. हॅलो, तर मित्रांनो आपण पुढच्या मित्रा Akash rathod police bharti, Akash Rathod police bharti ब- टाकल्याबरोबर एक नंबरला माझं नाव येऊन जाईल. हॅलो तर हॅलो तर मित्रांनो पाहू शकता आपण, अं, मित्रा ग्राउंड झालं का तुझं? तर हा मित्राचं ग्राउंड नाही झाला. हॅलो तर मित्रांनो पुढचे मित्र येत आहेत. मित्रा ग्राउंड झालं का तुमचं? किती मार्क आले? आपल्या अं, विद्यार्थ्यांना थोडं मार्गदर्शन करता का?
चाळीस आले.
बोला, दोन शब्द बोला. एक चार क्वेश्चन विचारतो मी.
बोल.
तर अं, मित्रा तुला मार्क किती आले ग्राउंड मध्ये?
चाळीस आले, चाळीस.
चाळीस मार्क म्हणजे एकदम ओके, व्यवस्थित मार्क आहेत. तर चांगला अभ्यास करशील आणि चांगलं पेपर ओढशील मित्रा. तर अं, तो अं, किती वाजता लाईनीत लागला होता?
सकाळी लवकर लागलो तो.
थोडं वर माईक माईक वर घे.
सकाळी लवकर लागलो तो.
अं, हिरवी लाईट चालू आहे का माईक मध्ये?
हो, चालू.
हा, तर सकाळी लवकर किती वाजता अंदाजित?
सकाळी चार वाजता, चार साडेचारला.
चार वाजता. तर तुझं ग्राउंड किती वाजता संपला?
ग्राउंड आत्ताच आताच जस्ट बाहेर आलो.
जस्ट म्हणजे अं, सकाळी आठ वाजता, साडेआठच्या आत अं, तुझं सगळं
चा- चालू डिटेल झाली कितीला? सातला चालू झाली.
इव्हेंट सातला चालू झाले, आठ साडेआठ पर्यंत एंड झाली.
सातला चालू झाली. पहिली डिटेल. हो.
म्हणजे सावली सावलीत अं, तुझं संपून गेलं.
हो, पहिली डिटेल सातला झाली.
मग त्या त्यामुळं मित्रांनो तुम्हाला मी वारंवार सांगतोय की तुम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करा आणि चांगलं चांगलं ग्राउंड मध्ये परफॉर्मन्स करा मित्रांनो. कास्ट कोणती मित्रा तुझी?
येस.
एस सी मध्ये एक नंबर बसून जाशील मित्रा. तुला पुढच्या वाटचालीसाठी अं, शुभेच्छा. चल मित्रा, ओके. Akash rathod police bharti म्हणून टाकायचं, एक नंबरला माझं जे. हॅलो तर मित्रांनो पाहू शकता मित्रा, मित्रा अं, मार्गदर्शन करशील का आपल्या विद्यार्थ्यांना? नाही. तर अं, मित्रा ग्राउंड झालं का तुझं? नाही. ओके. मित्रा ग्राउंड झालं का तुमचं?
एक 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 मिनिट मार्गदर्शन करशील का आपल्या विद्यार्थ्यांना? किती आले, म्हणजे काय चुका केल्या, म्हणजे आपले विद्यार्थी काही चुका तुमच्याकडून जे झाल्यात ते चुका आपले विद्यार्थी टाळणार आहेत, त्याच्यासाठी तू आपल्याला दोन अं, शब्द बोलायचे आहे.
बर बरोबर. हो हो.
तर तुम्ही किती वाजता लाईनीत लागला होतात?
आम्ही लागलो होतो सहा वाजता.
सहा वाजता.
हो.
म्हणजे तुमचं म्हणजे ग्राउंड किती वाजता संपलं? चार नाही, तुम्ही चार वाजता लागलेले होतात.
हो.
सकाळी मी आलो होतो इथं.
बरोबर.
आणि तू मार्क किती आले तुला?
मार्क चाळीसच आले तुला.
चाळीस. कुठला आहे तू?
मी यवतमाळ जिल्हा.
आणि कास्ट कोणती?
विजय.
विजा ए मध्ये हा विद्यार्थी आहे. नाव काय तुझं, पूर्ण नाव सांग.
केदारनाथ आडे.
केदारनाथ आहे, म्हणजे गोरमाटी, माझ्या माझ्याच कास्ट आहे.
हो का?
तर मित्र, चांगले मार्क आले चाळीस म्हणजे.
हो.
तर तर सर ते नाही घ्यायचं का?
इथं नाही घ्यायचं बाईक. नाही, चला बाहेर चला.
चल ओके. तर आपण बाहेर बाहेर आपण या गेटच्या बाहेर जाऊन इंटरव्ह्यू घेणार आहोत, कारण इथं मधल्या इनसाइड एरियामध्ये हा इंटरव्ह्यू वगैरे घेणं किंवा कॅमेरा वगैरे पोलीस स्टेशन म्हणजे सतर्क असतो, त्यासाठी इथं कॅमेरा वगैरे अलाउड नाही.
चला बाहेर घ्यायचं.
तर पुढच्या विद्यार्थ्यांचा आपण लगेच इंटरव्ह्यू घेऊ मित्रांनो. ओके.